इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचं म्हटलं की थोडंसं रंग भरून सांगावं लागतं, मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो, असं rahul solapurkar एका यूट्यूब चॅनलच्या पॉडकास्टमध्ये बोलले. सोबतच त्यांनी आणखीन काही अशी वक्तव्य केली की त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांसंदर्भात माफी मागावी लागली. त्यांच्या या वक्तव्यांनी सध्या राज्यभरात गदारोळ माजलाय. राज्यभरात त्यांच्या विरोधात निदर्शनं केली जात आहेत. सोशल मीडियावरही त्यांना ट्रोल केलं जात आहे. इतिहास मोडून तोडून सांगितला म्हणून त्यांच्यावर टीका केली जाते. यामुळे सोलापूरकर सध्या चर्चेत आलेत. पण rahul solapurkar आहेत तरी कोण? त्यांनी कुठली वादग्रस्त वक्तव्य केलीत आणि हा सगळा वाद काय, सगळं सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. पेटारे बिटारे असं काही नव्हतंच. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटले होते. यासाठी त्यांनी किती हुंडा वटवला याचे पुरावे सुद्धा आहेत आणि ते आपल्याकडेच आहेत. त्यांनी औरंगजेबाचा वजीर आणि अगदी त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिली होती. मोहसिन खान की मोईन खान नामक एका सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र महाराजांनी घेतलेलं आणि त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवत ते आग्र्यातून बाहेर पडले. शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती बाहेर घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खून आणि पुरावे देखील आपल्याकडेच आहेत. मुख्य म्हणजे परमानंदांकडे सुद्धा परवानगी होती असं rahul solapurkar यांनी वक्तव्य केलं आणि तुफान राडा सुरू झाला. कारण आग्र्याहून सुटका हे शिवरायांच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं पान मानलं जातं. सोलापूरकरांनी हाच इतिहास खोडून काढला होता. rahul solapurkar यांच्या विधानानंतर सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. अनेकांनी त्यांच्यावर इतिहास विकृत केल्याचा आरोप केला. काहींनी त्यांना तात्काळ माफी मागण्याची मागणी केली, तर काहींनी त्यांच्या विधानाचे पुरावे मागितले. सोलापुरात तर ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी सोलापूर जिल्ह्याच्या नावाचा अपमान होतोय म्हणून rahul solapurkar यांनी स्वतःचं आडनाव बदलून घ्यावं असं म्हणत आंदोलन केलं. या टीकेनंतर rahul solapurkar यांनी स्पष्टीकरण देणारा एक व्हिडिओ जारी केला. त्यात त्यांनी स्पष्ट केलं की मी इतिहासातील काही दस्तऐवज, ग्रंथ आणि राजस्थानी पुराव्यांवर आधारित माहिती मांडली होती. यात महाराजांनी काही लोकांना आर्थिक मदत देऊन आपली सुटका करून घेतली होती. हे सांगताना मी लाच हा शब्द वापरला जो चुकीचा होता. सोलापूरकर यांनी पुढे सांगितलं की साम, दाम, दंड, भेद या चारही गोष्टी राज्यकारभारात आवश्यक असतात. छत्रपती शिवाजी महाराज एक महान रणनीतिकार होते. मी महाराजांचा अवमान करण्याचा हेतू कधीच ठेवला नव्हता. मात्र माझ्या वक्तव्यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. त्यांनी आरोप केला की त्यांच्या संपूर्ण मुलाखतीमधील दोनच वाक्य बाहेर काढून गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला गेला. मी महाराजांविषयी कायमच आदर बाळगतो. मी इतिहासाच्या अभ्यासात अनेक वर्ष घालवली आहेत, यामुळे शिवप्रेमींनी हा वाद ताणू नये असंही त्यांनी स्पष्ट केलं. सध्या सोलापूरकर हे भांडारकर इन्स्टिट्यूटच्या विश्वस्तपदी विराजमान आहेत. यामुळे या पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली होती. तसंच अनेक शिवप्रेमी संघटना, विविध पक्षांच्या वतीनं अभिनेते rahul solapurkar यांच्या घराच्या बाहेर आणि भांडारकर इन्स्टिट्यूट समोर आंदोलन देखील करण्यात आलं होतं.
त्यानंतर त्यांनी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामाही दिला होता. यानंतर हळूहळू प्रकरण कुठेतरी शांत होत असतानाच आमदार जितेंद्र आव्हाडांनी या वादात उडी घेत एक व्हिडिओ पोस्ट केला. सोलापूरकर यांच्या या व्हिडिओ इंटरव्ह्यूमध्ये बोलताना ते म्हणाले, रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजन घरात जन्माला आलेला एक भीमराव, जो एक आंबावडेकर नावाच्या एका गुरुजीकडून दत्तक घेतला जातो आणि त्यांचेच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्याने प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसे म्हटले आहे, सब ब्राह्मण जाणोती इति ब्राह्मणः, म्हणजे अभ्यास करून जो मोठा झालेला आहे, तसेच त्या अर्थाने वेदांनुसार भीमराव आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात. त्यांच्या या वक्तव्यानं पुन्हा त्यांच्यावर टीकेची झोड उठली. शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त करत सोलापूरकरांना थेट झोडण्याचा इशारा दिला. समाजात शिवाजी महाराजांबद्दल, बाबासाहेबांबद्दल बोलायचं आणि उगाच विष कालवायचं याची काय गरज आहे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. इतर राजकीय वर्तुळामध्ये सोलापूरकर यांच्यावर टीकेची झोड उठली. यामुळे सोलापूरकर यांनी पुन्हा एक व्हिडिओ टाकून या संदर्भात स्पष्टीकरण देऊन माफी मागितली. तरीही हा वाद थांबायचं नाव घेत नाहीये. आता सोलापूरकर नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. rahul solapurkar हे मूळचे पुण्याचे. त्यांचं बालपण शनिवार पेठेत गेलं. त्यांचं शालेय शिक्षण नूतन मराठी शाळेत तर SP महाविद्यालयात त्यांनी डिग्री पूर्ण केली. लहानपणापासूनच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव राहिलाय. त्यांची आई शुभा सोलापूरकर या लेखिका होत्या आणि साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या सचिवही. सोलापूरकर गेल्या अनेक वर्षापासून ॲक्टिंग करतात. त्यांनी अनेक नाटकांमध्ये काम केलंय, पण त्यांना खरी ओळख मिळाली ती 1989 मध्ये आलेल्या महेश कोठारे यांच्या थरथराट या सिनेमामुळे. त्यात त्यांचा टकलू हैवान आजही आपल्या लक्षात आहे. अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतही त्यांनी अनेक भूमिका केल्या. धुमाकूळमधलं त्यांचं लाल गेंड्याचं कॅरेक्टरही फार गाजलं. त्यांचे बहुतांश कॅरेक्टर हे विलनचे असायचे, पण राजर्षी छत्रपती शाहू या मालिकेत त्यांनी साकारलेली शाहू महाराजांची भूमिका हिट राहिली, इतकी की बऱ्याच वर्षांनी बालगंधर्व सिनेमातही पुन्हा तोच रोल त्यांनी रिपीट केला. झी मराठीवरच्या अनेक मालिकांमध्ये ते अधूनमधून दिसतात. 22 व्यावसायिक नाटकं, 87 मराठी सिनेमे, 5 हिंदी सिनेमे आणि 31 दूरदर्शनच्या मालिका इतकं त्यांचं काम आहे. बऱ्याच सामाजिक संस्थांमार्फत त्यांचा समाजकार्यातही सहभाग असतो. अभिनयासोबतच सोलापूरकर व्याख्यान देण्याचंही काम करतात. स्वामी विवेकानंद, शाहू महाराज, शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर अशा अनेक महापुरुषांवर ते बोलतात. पण या वादामुळे त्यांना एकदा नाही तर आता तब्बल 2 वेळा माफी मागावी लागली. वाद आणि सोलापूरकर हे समीकरण नवीन आहे अशातला भाग नाहीये. मागे एका कार्यक्रमात फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र असं म्हटलं जातं, पण टिळक, सावरकर, चिपळूणकर यांचा महाराष्ट्र म्हटलं जात नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं, ज्यामुळे ते चर्चेत आले होते. परंतु आता त्यांनी केलेल्या वक्तव्यानं राजकीय, सामाजिक आणि कला अशा सगळ्या क्षेत्रातून त्यांच्यावरती टीका केली जाते. RPI Athawale गट, वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना ठाकरे गट यांसारख्या पक्षांकडून त्यांच्या घराबाहेर सातत्यानं आंदोलन करण्यात येतंय. यामुळे त्यांना पोलीस संरक्षण देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हा वाद आता कुठपर्यंत लांबणार, त्यांच्या वक्तव्याचे येत्या काळात आणखीन काय पडसाद उमटणार हे येत्या काळात कळेलच.
दरम्यान यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.